आज आपण पनीर भुर्जीची रेसिपी बघणार आहोत. पोळी, नान किंवा ब्रेड कशासोबतही खूप मस्त लागते. जर तुम्हाला पनीर आवडत असेल तर एकदा तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. अगदी झटपट बनवून होते आणि चवीला तर अप्रतिम लागते. तर आपण लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी दोन चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी बटरचा वापर करू शकता किंवा तेल आणि बटर दोन्हीही टाकू शकता. तर तेल छान गरम झालं की याच्यात हिंग जिरं टाकायचं. हिंग जिरं तडतडले की मी याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. आलं लसूण मी किसून घेतलेलं होतं. किसून घातल्यामुळे याला खूप मस्त अशी टेस्ट येते. तर एक मिनिटभर आपण हे छान परतवून घेऊ, म्हणजे त्याचा जो जो कच्चा स्मेल आहे तो निघून जाईल. तर आलं लसूण छान परतलंय. मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले होते. कांदे देखील आपण बारीक चिरून आणि परतवून घेऊ. दोन मिनिटभर परतवल्यानंतर कांद्याचा रंग छान बदललेला आहे. आता आपण याच्यामध्ये दोन मध्यम आकाराचे टमाटे ते देखील बारीक चिरून घातलेले आहेत. टमाटे आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहे. तर मी इथे याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून आणि आपण हे टमाटे पूर्णपणे शिजेपर्यंत झाकण ठेवून याला शिजवून घेऊ. आता याच्यामध्ये आपण काही बेसिक मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घातली आहे, याच्याने भुर्जीचा रंग खूप छान येतो. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर घातलेली आहे. एक चमचा पावभाजी मसाला घातला आहे. पावभाजी मसाल्याने सुद्धा भुर्जीला खूप मस्त चव येते. आणि त्यासोबतच यामध्ये दोन चमचे भाजलेलं बेसन घातलेलं आहे. भाजलेलं बेसन घातल्यामुळे ग्रेव्हीला खूप छान टेक्स्चर मिळतं, तर त्याच्यामुळे बेसन तुम्ही स्किप करू नका, जरूर घाला. आणि आता आपण मसाले आणि बेसन दोन्हीही छान व्यवस्थित एक मिनिटभर परतवून घेऊ. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे सर्व मसाले आपण शिजवून घेणार आहोत. तर मी इथे पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत याला मस्त परतवून घेऊ. तर मसाला आपला परततोय, मसाला आपला शिजतोय तोपर्यंत मी इथे दीडशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे आणि पनीर पनीर किसणीने छान किसून घ्यायचंय. तुम्ही हाताने त्याचा लगदा करूनही टाकू शकता. एक पाच सात मिनिटात तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि पूर्णपणे टमाटा आणि कांदा छान ग्रेव्हीमध्ये मेल्ट झालेला आहे. तर तुम्हाला घट्ट पातळ कशी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्या. आणि त्यानंतर पाणी आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण जे पनीर किसून घेतलेलं होतं ते किसलेलं पनीर घालून आणि सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
सगळ्यात शेवटी याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त अशी आपली पनीर भुर्जी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चवीला तर अप्रतिम लागते. पनीर जर आवडत असेल तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. अगदी पाव, ब्रेड, नान, पोळी कशासोबतही तुम्ही एन्जॉय करू शकता. तर एकदा ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज आपल्या ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.